आतापर्यंत अनेक उत्तम भूमिका साकारत अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलं. मृणाल यांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. मात्र मराठी इंडस्ट्रीमध्ये आपण टाईपकास्ट होतो असं मत त्यांनी कॉकटेल स्टुडिओज या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत मांडलंय. मराठीत आपण 100% टाईपकास्ट होतो, पण मी ही तक्रार करू शकत नाही, कारण मी ऐतिहासिक भूमिका केल्या, मी फॅन्टसी भूमिका केल्या, मी सामाजिक चित्रपट केले, त्यामुळे माझ्या अभिनयात वेगळेपण आणण्याचा प्रयत्न मी माझ्या परीने केलाय. पण हो, आपण टाईपकास्ट होतो हे खरंय. बालगंधर्व चित्रपट जेव्हा शूट होत होता तेव्हा मी रवी जाधव सोबत दुसरा एक सिनेमा करत होती. तेव्हा मी त्याला म्हटलं की मला बालगंधर्वांच्या बायकोची भूमिका दे, तर तो मला म्हणाला की नाही, संपूर्ण महाराष्ट्र म्हणेल की एवढी सुंदर नव्हती त्यांची बायको. त्यामुळे ठराविक चित्रपटांमध्ये ठराविक चेहरे आपल्याला दिसतात. मला सुदैवाने ऐतिहासिक, फॅन्टसी आणि सामाजिक अशा 3 भूमिका साकारता आल्या, पण काही लोकांना तेही नाही मिळत, असं मत मृणाल यांनी यावेळी मांडलं. मृणाल यांची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.